अंबड तालुक्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करा, आमदार नारायण कुचे यांचे वक्तव्य. अंबड तालुक्यातील काटखेडा, दहीपुरी, पराडा शिवारात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे व शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याची माहिती मिळताच आमदार नारायण कुचे यांनी तात्काळ तहसीलदार व कृषी अधिकारी यांना सोबत घेऊन झालेल्या नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी केली. यामध्ये शेतकऱ्यांची शेती व पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसले असून शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळे मोठ्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्याचे यावेळी तहसीलदार विजय चव्हाण व कृषी अधिकारी गंडे यांना आदेशित केले. यावेळी भाजपा जिल्हा संघटन सरचिटणीस अनिलराव कोलते पाटील, भाजपा तालुकाध्यक्ष भगवान म्हात्रे पाटील, डॉक्टर नंदकिशोर पिंगळे, डॉक्टर राहुल डोंगरे, बद्रीनाथ नाना जर्हाड, शिवाजी जराड व उपस्थित सर्व प्रमुख पदाधिकारी तसेच ग्रामस्थ व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे जालना जिल्हा निवासी संपादक भगीरथ कचरे पाटील यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.